सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखात या बळ दे नवे, पंखात या बळ दे नवे, झेपावया आकाश दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्यांचा ध्यास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्यांचा ध्यास दे. नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेला वेगवेगळ्या ठिकाणाहून मदतीचे हात पोचत आहेत. त्यामध्ये तेरा दोन दोन हजार पंचवीस या तारखेला काही लोकांनी मदत पाठवली आहे. त्या सर्वांचं मी नाव घेऊ इच्छिते. भारत वाघ यांनी दोनशे रुपये शाळेला देणगी पाठवली आहे. <clears throat> Pravin Kamble यांनी शाळेसाठी पाचशे रुपये पाठवले आहेत. शिवाजी गायकवाड यांनी शाळेसाठी वीस रुपये पाठवले आहेत. म्हणजेच पहा, त्यांना वीस रुपये का होईना, म्हणजे पैसे महत्त्वाचे नाही आहेत, तर या ठिकाणी त्यांची भावना महत्त्वाची आहे. त्यांची देण्याची जी भावना आहे दातृत्वाची, त्याला आमचा सलाम. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांची मी नावं घेत आहे सध्या, त्यांचा कोणताच म्हणजे त्यांच्या गावाचं नाव किंवा त्यांचा कोणता कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला माहिती नाही आहे. त्यांनी फक्त पैसे पाठवले आहेत, तेवढं मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर आहेत सुनील टोपे, यांनी आपल्या शाळेसाठी पाचशे रुपये पाठवले आहेत. सूर्यकांत शंकर खरटमल, या सूर्यकांत भैयांनी आपल्या शाळेसाठी एक हजार रुपये मदत पाठवली आहे. त्यानंतर आहेत ऋषिकेश नामदेव भोयर, यांनी आपल्या शाळेसाठी शंभर रुपये पाठवले आहेत. त्यानंतरचे दाते आहेत अविनाश गोवर्धन यादव, या अविनाश भैयांनी झेडपी शाळा धावडी या शाळेसाठी एक हजार रुपये पाठवले आहेत. आणि त्यानंतर मनोहर बापू सूर्यवंशी, तर ह्या मनोहर भैयांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेला एक हजार रुपये पाठवले आहेत. अशा प्रकारे तेरा दोन दोन हजार पंचवीस या दिवशी यांचे पैसे आमच्याकडे पाठवले आहेत. तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. म्हणजेच की घेण्या दे देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्यांचा गुण आपण घेतला पाहिजे. बघा, निनावी म्हणजे आपल्याला त्यांचा पत्ता माहिती नाहीये, परंतु केलेल्या कर्माचं माणसाला फळ मिळत असतं, यावर माझा विश्वास आहे. नियती तेच देते आपल्याला जे आपण करतो. समजा आपण लोकांना हसवलं तर आपल्या चेहऱ्यावर नियती हसू देते, मोबदला असतो, व्याजासहित आपल्याला कोणत्याही गोष्टी परत मिळतात. जसं की आपण दुसऱ्याला भांडलो की तेही आपल्याला भांडतात, बरोबर आहे का नाही? आपण लोकांना शिव्या दिल्या की लोक आपल्याला काय करतात?
शिव्या देतात.
शिव्या देतात की नाही? आणि आपण लोकांना हसवलं तर आपल्याला पण आनंद होतो की नाही त्यांना हसताना पाहून? तर अशाच प्रकारे लोकांना हसवण्याचं काम जर केलं तर आपण आपल्यालाही आपोआप आपल्या चेहऱ्यावर हसू येते, बरोबर आहे की नाही? मग आपण ठरवायचं आयुष्यामध्ये की आपल्याला काय करायचंय, आपल्याला आनंदी राहायचंय का दुखी राहायचंय. आपण दुसऱ्याला आनंदी पाहून आपण स्वतः आनंदी होतो. काही काही लोक दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद शोधत असतात. असे खूप महान लोक आहेत या जगांमध्ये. दुसऱ्याला आनंदी बघितलं की आपण आनंदी होणं. आणि ह्या प्रकृतीचा नियमच आहे की आपण जे देतो ना ते आपल्याला परत मिळतं, डबल मिळतं. तुम्ही या समाजाला जे देता ना त्याच्या डबल तुम्हाला मिळेल. मग तुम्ही प्रेम द्याल, प्रेम भेटेल. तिरस्कार द्या, तिरस्कार देते मिळेल. आपण एखाद्याचा अपमान केला ना बाळा, ते आपला अपमान करतात, बरोबर आहे का नाही? कधी ना कधी करतात, पण करतात. आपण एखाद्याला सन्मान दिला ना तेही आपल्याला सन्मान देतात. आपण एखाद्याला शिवी दिली ते आपल्याला शिवी देतात, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारे आपण जे देतो ना ते आपल्याला परत भेटते. मग तुम्ही ठरवायचं आता की तुम्ही काय देणार आहेत. तुम्ही जर मैत्रीपूर्ण एकमेकांसोबत राहिलात, तुम्ही मैत्री केली की पुढचेही तुमच्यासोबत मैत्री करतात, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही जर भांडण केलं तर तुमची मैत्रीच कोणासोबत होत नाही. मग तेही दुखी, आपणही दुखी, हो की नाही? मग दोन्हीही दुखीच राहणार. मग आपल्याला दुखी राहायचं का सुखी राहायचंय? कोणाच्या हातात आहे?
सुखी, सुखी आपल्या.
आपल्या हातात आहे. खूप साऱ्या मैत्रिणी करायच्या तुम्हाला, आहे की नाही? तुम्हाला खूप सारे मित्र बनवायचे आहेत. मग त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल? चांगलंच राहावं लागेल, इतरांना मदत करावी लागेल. जसं की हे फेसबुकवरचे, इंस्टाग्रामवरचे विविध माध्यमातील लोक तुमच्यासाठी हे पैसे पाठवायलेत. कशामुळे पाठवायलेत बरं?
वही पेन.
आ वही पेनसाठी.
वही पेन.
आणि ते वही पेनचं तुम्हाला काय उपयोग होणार आहे? आ हा शिकण्यासाठी.
शिकून. शिकून.
मग तुम्ही शिकायलात का आता? तुम्हाला आनंद वाटायलाय का?
हो.
हा, तुला आनंद वाटायला?
हो.
तुला वही पेन भेटलं की आनंद वाटायलाय का?
हो.
हा, आणखीन काय खाऊ भेटायले का? हा, आणि चॉकलेट?
हो. बा, चॉकलेटीचा तर पाऊसच पडायला चॉकलेटीचा तर रोजच पाऊस पडायला या.
हा, चॉकलेटचा पाऊस. हा, ते एक गाणे ना, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
आभाळातूनच पडायला. बंगला.
आपल्याकडे पाऊस पडायलाय, पण हे पाऊस कोणामुळे पडायलाय? ज्यांच्यामुळे पडायला आहे ना त्यांना आपण धन्यवाद देऊया, हो की नाही? तुम्ही आनंदी आहात ना? मग त्यांनाही आनंद बरोबर मिळणार, कारण तुम्हाला त्यांनी सुखी केलं आहे, तुमच्या चेहऱ्यावर आनंद आणला आहे, तर तेही आपोआपच आनंद होणार.
हो.
आपण जे देतो ते मिळणार आहे, त्यांनाही परत ते मिळणार आहे. तुम्ही त्यांना परत काय देणार? आनंद देणार ना त्यांना परत. तुमच्या चेहऱ्यावरचा हसू त्यांच्या चेहऱ्यावर उमटणार. ते तुम्हाला पाहत आहेत बघा. हा, त्यांना सगळ्यांना thank you म्हणा. Thank you.
Thank you.
तुमच्यामुळे आम्हाला खूप काय मिळालं, वही पेन भेटत आहे आणि बक्षीस मिळालं की आनंद होतो की नाही रे?
वही पेन. हो.
तुम्हाला बक्षीस मिळालीत का नाही?
हो.
हा, मग त्यांचे हे सगळे बक्षीस त्यांच्यामुळे मिळत आहेत, जे तुम्हाला मदत करत आहेत. तुम्ही शिकावा अशी त्यांची इच्छा आहे आणि तुम्ही शिकायचं आहे, बरोबर आहे की नाही? शिकणार का मग? हे तुमचे सगळे चेहरे त्यांना मोठे मोठे अधिकारी दिसले पाहिजेत पुढे भविष्यामध्ये.
हो.
तुम्ही याची जाणीव ठेवा. आम्ही शिकत असताना आम्हाला बऱ्याच जणांनी मदत केली आमच्या शाळेला आम्हाला, आणि त्यांच्यामुळे आम्ही खूप प्रेरणा घेऊन शिकायलो, बरोबर आहे की नाही? आणि तुमचं नशीब आहे बाळांनो, तुम्हाला त्या लोकांनी मदत केली, तुमच्या भावना जाणून घेतल्या, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही मोठी व्हावं असं मला जसं वाटतंय ना तसं त्यांनाही वाटत आहे. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभारी आहोत, तुमचे खूप खूप आभारी आहोत. असेच इतरांना मदत करण्याचा जो तुमचा गुण आहे तो गुण मला सुद्धा भेटावा. मी, मी सुद्धा मदत करते, पण आणखीनही प्रेरणा घेऊन, ऊर्जा घेऊन मी अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न तुमच्यामुळे करेल. तुमच्यामुळे मला तर खूप प्रेरणा मिळत आहे, त्यामुळं तुमच्या सर्वांची मी खूप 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 आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
You.